नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सर्वांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर हा व्हिडिओ मी खास सुवर्णाताई आणि खास ताईसाठी. तर हा बघा, इकडे शिलाई खुललेली आहे. म्हणजे काय, राजश्रीनं शिवलेला हा ड्रेस आहे. तिला शिकवताना 2015चा हा ड्रेस आहे. जसा आहे तसाच आहे बघा. असं म्हणजे मीटरवर घेऊन शिवलेला. मऊमध्ये कपडे इतके छान मिळतात ना. आणि खास मी ह्या क्रीमसाठी व्हिडिओ बनवत आहे. आणि इथून त्याला ही स्ट्रीप कशी लावायची. हा कॉलर आहे ना, हा कॉलर हे आहे जेंट्स कॉलर. जसं आपण शर्टाला लावत नाही का, तसे मला खूप आवडतात असे कॉलर. तर राजश्रीला शिवला बघा हा ड्रेस आहे. सोनू अभ्यास घेतो बघा. सोनू चिल्ला क्यों रहा है उस पे? तर हा बाजू बसत नव्हती. 2 मीटर म्हणजे ह्याला नव्हतं ड्रेस, म्हणजे बघितलं नव्हतं. खूप छान कपडा, 80 रुपये मीटर बघा ही मऊमध्ये. ह्याला 50 नव्हता, मग 2 मीटर कापून आणला. मग शॉर्ट बाजूचा शिवला. गरमीचा दिवस होता, पण कॉलर राजश्रीला शिकवायचा होता असा, म्हणून मी असं तिला शॉर्टवर आणि हे शिकवलं. आणि हे कसं बसवायचं बटन्स हे. आणि हे असंच बघा, सेम ही शिवलंय ना, हेच पॅन्ट आहे पटियाला, पण ही दुसरी घातली. ह्याच्या गोल्डन चालतं, मल्टी आहे. तर चला, फटाफट वेळ घेत नाही, शिवायला बसते. टायमिंग झाले. किती हो गई बेटा? हो नो, 20 मिनिटं कमी आहेत फक्त. तर आता मी केस धुतले आणि ओले. मला इंस्टावर पण कमेंट आले की ताई, ओलेचा फोटो टाक. तर ताई, इंस्टाला काय असतं, जास्त नसती मी आणि युट्यूबला पण टाकते. खूप दिवस झाले ना, जम्मूमध्ये टाकलेला व्हिडिओ आहे का नाही? बाबा, बिंदी दे दे एक राजा. तर आता आयब्रो करायचं वेळच भेटना झालाय. तर कस्टमरचे फोन यायला लागलाय, त्यांचा ड्रेस वगैरे द्यायचा आहे. तर तुम्हाला सांगते. सोनू, बिंदी दे दे राजा दे. तर हे बघा ओले. सुवर्णाताई, राजश्रीच्या चॅनलवर आपल्या तुम्ही कमेंट टाकले. छोटासा व्हिडिओ हा बनवत आहे आणि जे इंस्टावर सुद्धा कमेंट आलेत ना, ते पण ताई घेतलेच आपले तिथं आहेत आपले युट्यूबर माझी फॅमिली. त्यासाठी तिथं पण बघतात, तिथं पण बघतात. तर ताई, सोनू, दरवाजा बंद करले. सोनू, तू ज्यादा बकवास कर मत. तर चला, आता केस वगैरे धुतले आणि मी सांगते तुम्हाला. ओलेचं मी कम्युनिटी पोस्ट टाकलेला आहे. खूप मावशीनी, ताईनी पण यूज केलेले आहे. जेव्हा मी जम्मूमध्ये असताना 2021-22मध्ये टाकलेत व्हिडिओ आहे ना, टाकलेत ना. तर आता दुबारा टाकते. हे बघा, ओले आहे. डे नाईट दोन मिळत आहेत. 100 किती ग्रॅमचे आहे? 50 ग्रॅमचे आहे ते. 50 ग्रॅमचे आहे. हे जी रेट आहे ताई, हेवी आहे. कशामुळे हे हो सांगते. तर हे 949 रुपयाची क्रीम आहे. 900, हां, 949च लिहिलंय ताई. 949 ग्रॅम, 50 ग्रॅमची आहे. तर हे 950ची क्रीम समजा तुम्हाला किती भेटेल, कितीला काय माहीत. आम्ही कॅन्टीनमधून मी घेते. नंबर वन ह्याच्याबद्दल तुम्ही सर्च गुगलवर करा या तुम्ही हे घ्या.
सोनू, धीरे धीरे समजाव उसको. ती 9 आणि 6 मध्ये कन्फ्यूज होते गायू, तर सोनू त्यालाच ती सांगतोय. तर ही क्रीम आहे ना, तुम्हाला कितीला भेटेल, काय भेटेल, ही ना तुम्ही मेडिकलमध्ये भेटून जाते. ह्याला काही एवढे हे नाही, पण नंबर 1 आहे. चेहऱ्यावरचे काळे डाग आहेत ना ते आणि झुरकुटे वगैरे, ह्याच्यावर सगळी माहिती दिलेली आहे आणि गुगलवर तुम्ही सर्च करून बघू शकता ह्याच्याबद्दल काय काय म्हणजे आपल्याला इफेक्ट, रिॲक्शन आणि ह्याची मतलब कुठपर्यंत आपल्यासाठी चांगलं आहे स्किनला, हे सगळं आहे. तू ताईंनी सांगितलं मला, सुवर्णताई, स्किन कशासाठी लावतेस वांग वगैरे. ताई, मला वांग पण येतात, हे ना जास्त वाढून देत नाहीत. आणि चेहऱ्यावरचे जे पण आहेत ना, मी कुठलाही पावडर लावा ताई, कधीही लावा, डे नाईट दोन असते ओले, आपण डेचं घ्यायचं कारण दिवसभर मी फेअर लावली वापरायची त्यावेळी. आता पण दुबारा सांगते, माझ्या बहिणी मावशी जुडलेले आहेत त्यांना सांगते, 2014पासून ही क्रीम वापरते फेअर लावली. जेव्हा तुम्ही कुठं जाता, मेकअप पावडर असतो ना, फाउंडेशन, फेस पावडर लेकमीचा कुठलाही ह्याच्यावर लावला तरीही चालतो. हे कधीही लावा, जसं आपण फेअर लवली यूज करतो ही तशी यूज करायची. मग त्यासाठी ना कधी कधी यूज करायची ते सांगते. कधी आपण फेअर लवली कधी कधी लावता. मला कायम यूट्यूब जेव्हापासून खोललंय तेव्हापासून हेच आहे ना, आहे ना. तर मी तुमच्या समोरच लावते, टिकली नाही हटवत, हटवते तर तेव्हापासून लावते. हो का, आता थंड हवा सुटली हं. म्हणजे एक विचित्र थंड नाही, गरम, त्यामुळं ना तोंड पावडर लावलं की हे होतंय का नाही. व्हाईट स्टोन पावडर लावू शकता, फाउंडेशन वाला लावू शकता, कुठलंही पावडर तुम्ही पॉन्ड्स लावू शकता, कुठलाही पावडर लावू शकता, ह्याच्यात काही रिॲक्शन नाही. तर बघू शकता, हे बघा, मी एकच लावलं का नाही. तर चला, चेहऱ्याच्या काळे डाग पण ह्याच्यावर सगळी माहिती आहे क्रीमवर, तुम्ही घ्या. आणि कम्युनिटी आपली टाकलेली आहे तशी मी, तुम्ही बघू शकता सुवर्णाताई आणि आपल्या उषा मावशी पण वापरतात बघा, त्यांनी लई मावशांनी वापरलेत, मागं कमेंट केले जम्मूवाल्या व्हिडिओवर माझ्या. आणि त्यासाठी ना वांगसाठी पण खूप चांगली आहे ही क्रीम सगळ्यासाठी. मग ह्याची रेट पण तेवढी आहे ना, त्याच्याच मापाने इफेक्टिव्ह होणार ना, पण चांगली आहे. जसं काही मिळावट वगैरे असं काही नाही. आणि रिॲक्शन असं नाही की आज लावलं, तुमच्या मनावर आहे, मी कोणाला जबरदस्ती करत नाही, ठीक आहे. आणि एवढी मागितली काय झालं नाही उपयोग असं पण नाही, त्याला वेळ काळ लागतो, वेळ वेट करावं लागेल तुम्हाला, नाहीतर तुम्हाला आवडेल न आवडेल, एवढा पैशाचं घेतलं आणि लगेच झालं पाहिजे आणि चेहऱ्यावर इफेक्ट दिसना आणि परत माझ्यावर राग नको, ठीक आहे. त्यासाठी तुम्ही विचारपूर्वकच वापरा. आणि हे जर काही रिॲक्शन होत नाही, काही इफेक्ट होत नाही आपल्या चेहऱ्यावर, ठीक आहे. तर मी काही प्रमोशन करत नाही, माझ्या बहिणी मावशी मला मदत मागतात, त्याच मदतीची तू कुठलीच क्रीम लावतेस सांग ना जयू, मी जेव्हा व्हिडिओमध्ये बघतेत ना त्यामुळं. तर सुवर्णाताईंनी पण कमेंट केलेली, इंस्टावर पण कमेंट आलेली, तर त्यासाठी. आणि परत मध्ये पण आले होते सहा, मी टाकलेच नाही. तर चला, 50 ग्रॅमची खूप कमी मिळती इथं, जम्मूमध्ये मिळून जायची. तर आता मी ऑर्डर दिली इथं, तर दिली, अजून आलेली आहे, ही संपत आलेली आहे. संपायच्या आधीच आणून ठेवायला लागतं. ठीक आहे, तुम्ही बघा ऑनलाईन मिळते का. ऑनलाईन तर मॅक्झिमम घेऊच नका, मेडिकलमध्ये कुठेही भेटून जाईल तुम्हाला. ठीक आहे, तर चला, कसे कसे वाटले क्रीम लावून मला सांगा ना, घ्यायचं ना घ्यायचं ते तुम्ही सांगा. अजून ह्याच्याबद्दल काय कम्युनिटी वगैरे कमेंटमध्ये सांगा, टाकायचं असलं तर नक्कीच टाकेन फोटो. ठीक आहे, धन्यवाद. आणि घ्यायचं नाही घ्यायचं हे तुम्ही विचार ठरवा, तुम्ही ठरवा, नाहीतर माझ्या नावानं ओरडू नका, कारण महाग आहे माणसाला. आणि का लई दिवस जाती, 50 ग्रॅम आहे, तुम्हाला वाटेल पैसे खूप जातात, पण फेअर लवली आपण किती दिवसात एवढं एवढं घेतो आणि वापरतो. ह्याला कमी वापरायचा आणि फेअर लवली नाही वापरायची. हेच आहे सर्व क्रीम, एक नंबर क्रीम आहे. आणि जसं की खूप दिवस जाते, मला 3-4 महिने जाते ही क्रीम. झालं की वसुली. एक हजाराचीच पकडा, एका महिन्याला 250 रुपये समजा, 4 महिन्याचे माझे 1000 रुपये झाले. किती वेळ आपण दोन टाईम तर आपण लावतोच लावतो, मग दोन टाईम लावते मी. ठीक आहे, तर चला, सगळी माहिती तर दिलेली आहे. राहिलेली माहिती माझ्याकडून चुकून जर राहिलं असेल तर तुम्ही कमेंटमधून विचारू शकता.